दरम्यान विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा होणार असल्याची माहिती मिळतीये. तर विरोधक पुन्हा सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत, कारण पहिल्या दिवसापासून, हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून विरोधक हे सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळालेले आहेत. आंदोलनं झाली, त्याचबरोबर टीका टिप्पणी झाली, आरोप प्रत्यारोपही झालेले पाहायला मिळालेले आहेत आणि आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा होणार असून आज देखील विरोधक विधिमंडळ परिसरामध्ये विविध प्रश्नांवरून आंदोलन करण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आजचा जो शेवटचा दिवस आहे तो कशा प्रकारे गाजेल, कारण मराठवाडा आणि विदर्भावर आता विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न करतीलच. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच, ज्याप्रमाणे विधिमंडळ अधिवेशन, हिवाळी अधिवेशन म्हणजे नागपूरचं जे अधिवेशन असतं हे मराठवाडा आणि विदर्भाचे प्रश्न सोडवण्याकरता असतं आणि हे अधिवेशन जे आहे म्हणजे हे मोठ्या म्हणजे जास्त दिवसांचं असावं असं विरोधकांचं मागणी असते. मात्र यावेळेस तर हे पहिलं अधिवेशन आहे जे 5 दिवसांचं आहे, त्यामुळे विरोधक याही गोष्टीवरनं आक्रमक होण्याची शक्यता आहे. परभणी आणि बीडवरनं सुरुवातीपासूनच विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. मात्र आता कालपासून मराठी माणसांच्या मुद्द्यावरून देखील जे विरोधक आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आज देखील, आज शेवटचा दिवस जरी असला तरी सुद्धा विरोधक जे आहेत ते आक्रमक भूमिकेमध्येच आहेत. कारण काँग्रेसचं कार्यालय फोडणं असेल, बीडची आणि परभणीची घटना असेल, त्याचप्रमाणे कालची मराठी माणसांची भूमिका असेल, या सगळ्या गोष्टींवरून पहिल्या दिवसापासूनच विरोधक जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आजचा दिवस देखील गाजण्याची शक्यता आहे आणि विरोधक हे आक्रमक पवित्र्यामध्ये असण्याची शक्यता आहे.
जी, धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.